उन्हाळा हा ऋतू जरी दमट आणि गरम असला तरी योग्य आहार घेऊन आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. उन्हाळ्यात आपल्याला शरीरातून घाम येऊन पाणी आणि खनिजे कमी होत असतात. त्यामुळे डिहायड्रेशन आणि इतर आरोग्य समस्या टाळण्यासाठी उन्हाळ्यात योग्य आहार घेणे हे गरजेचे आहे. आता उन्हाळ्यात काय खावे? उन्हाळ्यात भरपूर पाणी पिणे हे खूप गरजेचे आहे. दिवसभरामध्ये साधारणतः आठ ते दहा ग्लास पाणी पिण्याचा प्रयत्न करा. फळे, भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात पाणी आणि तंतुमय पदार्थ असतात, जे शरीरात पाण्याची पातळी राखण्यास मदत करतात. टरबूज, खरबूज, काकडी, टोमॅटो, भेंडी, पालक, मेथी, कोथिंबीर यासारख्या पदार्थाचा समावेश तुमच्या आहारात करा. ताक आणि दही हे सुद्धा उत्तम प्रोबायोटिक आहेत, जे पचनक्रिया सुधारण्यास आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करतात. नारळ पाणी हे एक नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट्स पेय आहे, जे डिहायड्रेशन टाळण्यास मदत करते. ज्वारी, बाजरी, नाचणी यासारख्या धान्यांमध्ये भरपूर प्रमाणात तंतुमय पदार्थ आणि खनिज असतात. उन्हाळ्यात या धान्याचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. कच्चे कांदे व लसूण हे उत्तम रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचे पदार्थ आहेत. आता उन्हाळ्यात काय टाळले पाहिजे? मसालेदार आणि तेलकट पदार्थामुळे शरीरात उष्णता निर्माण होत होऊ शकते आणि पचनक्रियाही बिघडू शकते. कॅफिन आणि अल्कोहोलमुळे शरीरातून पाणी बाहेर पडते, ज्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकते. बाहेरचे खाणे अनेकदा अस्वच्छ आणि तेलकट असल्यामुळे असे बाहेरचे पदार्थ खाणे तुम्ही आहारात टाळा आणि तुमच्या शरीराची काळजी घ्या.